गेल्या काही दिवसांपासून महामार्ग पोलीस यांच्याकडे सरकारी वाहन नसल्यानं माळशेज घाटात बंदोबस्तासाठी जात नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी माळशेज घाटातील आवळेची वाडी या ठिकाणी अपघात झाला होता. यात जमावानं दगडफेक करून महामार्ग पोलीस यांच्या गाड्या फोडून टाकल्या असल्यानं त्यांना माळशेज घाटात जाण्यासाठी वाहन नसल्यानं उमरोली चेकनाक्यावर विनाकारण बसून स्थानिक लोकांना त्रास देण्याचं काम करत आहे. तरी पोलिसांच्या या वाहनांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी पोलीस मित्र मानाधिकार संघटना ठाणे जिल्हा यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.